shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव उपनगरातील फटाका मार्केटमध्ये दिवाळी निमित्त दोन कोटींची विक्रमी उलाढाल झाली. यंदा पर्यावरणपूरक फटाक्यांना मोठी मागणी दिसून आली आहे. कमी आवाज, कमी धूर करणारे ग्रीन फटाके यावर्षी नागरिकांच्या विशेष पसंतीस उतरले आहेत. केडगाव मधील फटाका व्यावसायिकांनी एकत्र येत नगर पुणे मार्गालगत फटाका मार्केट सुरू केलाय. मुंबई, पुण्याकडे, गावाकडे जाणारे प्रवासी तसंच केडगाव उपनगर व आसपासच्या ग्रामीण भागातील ग्राहकांनी फटाके खरेदीसाठी आज मोठी गर्दी केली होती. केडगाव येथे रस्त्यात अडवून एकाला मारहाण करत तुझी जमीन आम्हाला विक नाहीतर तुला संपवून टाकू अशी धमकी देण्यात आली. ही घटना सोमवारी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास कोतकर मळा परिसरात घडली. नामदेव रावसाहेब कोतकर असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. कोटला परिसरात कापड दुकानदाराला मारहाण करण्यात आली. ही घटना सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास कोटला परिसरात घडली. नवेद अल्ताफ शेख असं मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून यासीन मेहबूब कुरेशी, चांदनी बाबू शेख व इतर एक अशा तिघा जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नगर कल्याण रोडवरील श्रीकृष्ण नगर परिसरातून बुलेट चोरट्यांनी चोरून नेली आहे. ही घटना सोमवारी रात्री बारा वाजेच्या दरम्यान घडली. अभिजित अरविंद देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून वाहने चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना अपयश आलंय. शहरातील एका एकोणपन्नास वर्षीय महिलेच्या बँक खात्यातून पेमेंट ट्रान्सफर करून पन्नास हजाराची फसवणूक केल्याची घटना बुधवारी घडली. या प्रकरणी महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून सोमवारी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. अधिक तपास police head constable Pravin Khandagale करत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.